हे शिल्लक किंवा उरलेल्या भाताचे सांडगे पहा फ्रेंड्स, आवाज ऐका ह्याचा, अगदी कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. आज आपण पाहणार आहोत शिल्लक किंवा उरलेल्या भातापासून सांडगे. अगदी सोपी पद्धत आहे. यासाठी आपल्याला गॅसही पेटवायचा नाही ना भात शिजवायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच खाण्यास म्हटले तर अगदी कुरकुरीत आणि कुडूम कुडूम असे हे सांडगे तयार होतात. तर तेल तापायला ठेवलं आहे. आता सांडगे आपण तळून पाहूयात कसे झाले आहेत आपले. अगदी लायासारखे दुप्पट असे हे सांडगे आपले फुललेले आहेत. खाण्यास हे अगदी कुरकुरीत लागतात. वरण भातासोबत तुम्ही हे तोंडी लावू शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. हा भात माझा रात्रीचा उरलेला भात आहे. फ्रीजमध्ये मी ठेवला होता. फ्रीजमधून मी आधी 2 तास हा भात बाहेर काढून ठेवला होता, कारण हा आपल्याला नॉर्मल टेम्परेचरवर आणून घ्यायचा आहे. हे सांडगे बनवण्यासाठी आपल्याला ज्याचा भात चिकट होतो असा तांदूळ वापरायचा आहे. ह्याचे सांडगे खूप छान तयार होतात. नॉर्मल टेम्परेचरवर भात आलेला आहे. आता हा तांदूळ पहा, अगदी चिकट असा तांदूळ आहे. एका कटोऱ्यामध्ये किंवा परातीमध्ये आपण हा भात काढून घेऊया. हात स्वच्छ धुवून हाताने भात छान प्रकारे फोडून घ्यायचा पहिले. आता मित्रांनो, ह्यामध्ये आपण टाकूया आवडीनुसार जिरे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. भातामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे अगदी पिंचभर, अगदी चिमूट पण नाही, चिमूटला पण कमी आपण ह्यामध्ये मीठ टाकूया. त्यानंतर छोट्या चमच्यानी अगदी पिंचभर ह्यामध्ये खायचा सोडा टाकायचा. ह्याने तुमचे जे सांडगे आहे ते अगदी कुरकुरीत असे तयार होतात. भरपूर अशी ह्यामध्ये कोथिंबीर घालायची, ह्याने सांडग्याला खूपच छान टेस्ट येते. ह्यामधील कोणतेही जिन्नस तुम्हाला जर टाकायचे नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आता 5 मिनिटं आपल्याला हा भात चांगला मळून मळून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही हा भात छान प्रकारे मळून घेणार तेवढे तुमचे सांडगे अगदी कुरकुरीत आणि छान तयार होणार. भात मळून घेताना ह्यामध्ये आपल्याला बिलकुल पाणी टाकायचे नाही.
फ्रेंड्स,
आता पहा, मी हे 5 ते 6 मिनिट छान असं याचं गोळा होईपर्यंत मळून घेतलं आहे. सांडगे बनवण्यासाठी आपल्याला अशाच प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे. ह्याची कन्सिस्टन्सी पहा फ्रेंड्स, अगदी चिकट असा गोळा तयार झालेला आहे. लगेच सांडगे आता ह्याचे बनवायला घेऊया फ्रेंड्स. तर अशा प्रकारे मी प्लेट घेतलेली आहे. तुम्हाला असे वाटले की ह्या ताटाला सांडगे चिटकतील तर अगदी थोडेसे तेल तुम्ही ताटाला सगळीकडे लावून घ्या. मी ताटाला काही थोडेसेही तेल लावणार नाहीये. आता आपण सांडगे ह्यावर टाकायला घेऊया. थोडासा हाताला पाण्याचा हात लावायचा आणि अशी हातावर वळकुटी करायची आणि आपल्याला हव्या त्या शेपमध्ये सांडगे आपण तोडून घेऊया. अगदी बारीक असे आपल्याला सांडगे तोडायचे नाही, मध्यम असे सांडगे तोडायचे आहे, कारण हे सांडगे वाळल्यानंतर अगदी बारीक होतात. अशा प्रकारे शिल्लक भाताचे सांडगे तुम्ही नक्कीच बनवून ठेवा, वर्षभरासाठीही स्टोअर करू शकता.
आणि महत्त्वाचे म्हणजे आपला भात वाया जात नाही आणि खाण्याचंही हे खूप टेस्टी लागतात. आपल्याला यासाठी अजिबात गॅस पेटवायचा नाही, म्हणजे गॅसची बचत होते आणि हा जो भात आहे तो शिजवायचाही नाही, म्हणजे दोन्ही साईडने गॅसची बचत होते आणि खाण्यासही हे अगदी कुरकुरीत असे तयार होतात. सर्व सांडगे मी इथे टाकून घेतले आहे. आता आपल्याला हे 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहे. उन्हाची जर तुमच्या इथे सोय नसेल तर एक दिवस तुम्ही हे पंख्याखाली आणि 2 तास कमीत कमी ह्याला ऊन दाखवा, कारण हे तुम्ही ऊन दाखवल्यामुळे वर्षभरासाठी टिकेल. जर तुम्हाला हे सांडगे जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर. 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर तुम्ही याचा आवाज ऐका फ्रेंड्स, अगदी लायासारखे हे तयार झालेले आहेत. लगेच आता आपण हे तळून पाहूयात आपले सांडगे कसे झाले आहेत. तेल इथे मी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर आता तेल इथे गरम झालेलं आहे. गॅस मंद आचेवर करून ह्यामध्ये मी सांडगे घालून घेते. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता अगदी आपले हे जे सांडगे आहे लायासारखे दुप्पट फुललेले आहेत. हे तुम्ही वरण भातासोबत सर्व करा किंवा लहान भुकेसाठी कधीही खा, चहाबरोबर खा, खूप छान लागतात. आणि तुमच्याकडे जर जास्त भात उरलेला असेल तर तुम्ही हे वर्षभरासाठी करून ठेवा आणि कधीही तळून खा. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. न गॅस वापरायचा ना भात शिजवायचा, अशा प्रकारे ही साधी सोपी भाताच्या सांडग्याची रेसिपी तुम्ही नक्कीच करून पहा. आता मित्रांनो, हे सांडगे पहा, आपण एक तोडून पाहूया. तर तुम्ही आवाज ऐका फ्रेंड्स, अगदी कुरकुरीत असे आपले हे सांडगे तयार झालेले आहे. माझी जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.